कंपनी आहे, त्याच्यामध्ये देखील त्या संदर्भामध्ये सांगितलेलं आहे की हा प्रकल्प दुसऱ्या राज्यात गेला असं म्हणता येणार नाही. राजनाथ सिंगांनीच तो हैदराबाद इथं देण्याच्या बद्दलचा दिल्लीवरून निर्णय झालेला आहे. त्याच्यामध्ये राज्यातली वेगवेगळी गुंतवणूक, उलट आम्ही वेगवेगळे प्रकल्प आता आणतोय, त्याच्यामध्ये वाढवण बंधारा सत्याहत्तर हजार दोनशे कोटीचा प्रकल्प आला नाही, त्याच्यामध्ये दहा बारा लाख लोकांना काम मिळणार आहे, तो होईपर्यंत एक लाख कोटीला जाईल. केंद्राचे त्याच्यात सत्तर टक्के रक्कम आहे, सत्तर लाख सत्तर हजार कोटी कशाला म्हणतात? त्या संदर्भात थेट विदेशी गुंतवणूक, महाराष्ट्र हे परकीय गुंतवणुकीमध्ये देशात प्रथम क्रमांकावर आहे. सांगून दमलो तरी ऐकायचं नाही, तरी म्हणायचं नाही नाही नाही, ते नाही तुमच्या डिक्शनरीतनं काढून टाका, होय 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 म्हणायला शिका. त्याच्यामध्ये अमरावती टेक्सटाईल पार्कमध्ये अतिरिक्त अमरावती औद्योगिक क्षेत्राला एक हजार शहात्तर हेक्टर क्षेत्रावर वस्त्रोद्योग संकुल विकसित करण्यात आलंय. त्याच्यामध्ये देखील आता सोळा कारखान्यांचं उत्पादन सुरू आहे. इतर काही कारखाने पाईपलाईनमध्ये आहेत. समाज घटकांच्यासाठी देखील अनेक पी एम आवास, रमाई, शबरी, पारधी, मोदी आवास, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना, अशा अनेक योजना सगळ्या जाती धर्माच्या लोकांच्या करता हे सरकार राबवतंय. पुढील पाच वर्षात पस्तीस लाख चाळीस हजार घरकुलं बांधण्यात येणार आहे. त्यासाठी अर्थसंकल्पात आपण सात हजार चारशे नाही हो, बाराला सुरू झालं, बाराला नाही साडेबाराला. अहो सत्तर लोक बोलल्यावर तेवढा वेळ बोलायला लागणारच ना. निधी निधी उभारण्याच्या करता देखील अध्यक्ष महोदय आम्ही हा सगळा पैसा देतोय. पेट्रोल डिझेलवर पण आम्ही मुंबई, ठाणे, नवी मुंबईमध्ये पेट्रोलला ते पासष्ट पैसे आणि डिझेलला दोन रुपये सात पैसे. अरे कळलं तरी सारखं सारखं सांगावं लागतं, तेव्हा तुमच्या डोक्यात शिरतंय. हे आम्ही एकदाच सांगून निवांत होतोय, ते तुम्ही लगेच आमच्या मागं फेक नरेटिव्ह, फेक नरेटिव्ह. ते आता आम्हालाही कळलं. आता निवडणुका होईपर्यंत हेच ऐकायचंय, लोकांच्या डोक्यातनच सारखं बिंबवणार आहे, काळजीच करू नका. मोठ्या प्रकल्पांच्यासाठी निधीची उपलब्धता ती पण आम्ही त्या ठिकाणी करतोय. महागाई भत्त्यामध्ये वाढ आम्ही केलेली आहे. सीमा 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 भागातील शाळांना आर्थिक मदत, सीमावासियांना आवश्यक ती सर्व मदत करण्याचा आणि या लढ्यात पाठीशी उभे राहण्याची भूमिका राज्य सरकारने घेतलेली आहे. त्याच्यावर त्या भागामध्ये ज्या मराठी शाळा आहेत तिथं भरीव आर्थिक मदत त्या ठिकाणी केली जाईल, तशा पद्धतीनं तरतूद पुरवणी मागण्यामध्ये केली जाईल, हे पण मी जाहीर करतो. मधल्या काळामध्ये आपण पाच टक्के आरक्षण, पाच टक्के क्रीडापटूंना नोकरी देण्याचा निर्णय घेतला, पण काही काही जण एवढं नाव कमवतात आपल्या देश देशाचं राज्याचं त्यांच्या कुटुंबाचं आणि त्याच्यावर प्रावीण्य प्राप्त खेळाडूंना थेट नियुक्ती, जसं कल्पना राऊत असेल, अशा अनेक मुलींची नावं घेता येतील. सॉरी कल्पिना कविता राऊत, मी कल्पना ह्याच्या कविता राऊत असेल किंवा इतर अनेक सन्माननीय खेळाडू असतील, त्यांच्याकरता परवाच कॅबिनेटने एक निर्णय घेतला. खेळाडूंच्या थेट नियुक्तीसाठी पात्र क्रीडा स्पर्धा आणि क्रीडा अर्हता यामध्ये सुधारणा करण्यात आली. खेळाडूंना त्यांच्या अर्हतेनुसार class one, class two, class three मधील संवर्गात संवर्गात नियुक्तीसाठी पाचशे एकावन्न पदांना आकृतीबंध आम्ही त्याला मान्यता दिलेली आहे. त्याच्यावर ते खेळाडू जे टॉपचे आहेत ते थोडेसे नाराज होते, काही जण इतर राज्यामध्ये गेली, म्हणून राज्य सरकारने हा फार महत्त्वाचा निर्णय त्यांच्याकरता घेतला. आता त्यांना त्यांच्या क्वालिफिकेशन प्रमाणे class one, class two, class थ्रीच्या नोकऱ्या मिळतील. त्याच्यामध्ये मी असंही जाहीर करतो की त्याच्यामध्ये सन्माननीय विनय कोरेंनी आणि कोल्हापूरवासियांनी सगळ्यांनीच मागणी केली होती की ज्योतिबा प्राधिकरण स्थापन करण्याबाबत श्री ज्योतिबा मंदिर परिसरामध्ये खूप चांगला आराखडा तयार केला आहे. त्याच्यात आजूबाजूला डोंगराच्या परिसरातील गावांचा विकास आराखडा तयार करण्याच्या दृष्टिकोनातून नियोजन प्राधिकरणाची आवश्यकता आहे. यावर शासन स्तरावर कारवाई चालू आहे. मी उत्तराच्या भाषणात श्री ज्योतिबा मंदिर व परिसर विकास उत्कर्ष प्राधिकरणाची स्थापना करण्यात येईल असं जाहीर करतो. तसंच जगद्गुरु संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज संस्थान त्र्यंबकेश्वर नाशिक नाशिक मधल्या सगळ्याच सन्माननीय मान्यवरांची सतत मागणी होती. जगद्गुरु संत श्रेष्ठ निवृत्ती महाराज हे वारकरी संप्रदायातले संतांचे मोठे गुरुबंधू मानले जातात. त्यांच्या समाधीस्थळ असलेल्या श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर विकास आराखडा तयार करून त्यास देखील आवश्यक तो निधी दिला जाईल, हे पण मी जाहीर करतो. आणि एक शिक्षण प्रसारक मंडळ पुसद यवतमाळ इथे चौऱ्याण्णव पासून एकशे चौदा वर्ष एकशे दहा वर्षापेक्षा जास्त संस्था आहे, फार जुनी संस्था आहे. तिथं देखील त्यांच्याकरता इमारत आणि मूलभूत सोयींच्या करता दोन कोटी रुपयाचा निधी जाहीर करतो. आणि अमरावती शहरामध्ये I T कंपन्यांच्या करता वर्क फ्रॉम टाउन ही संकल्पना अंमलात आणण्याच्या करता युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्याची घोषणा देखील मी आजच्या उत्तराच्या ह्याच्यामध्ये करतो. हा I T park. त्यामध्ये अजून एक सन्माननीय जयंतरावांनी हा मुद्दा काढला होता, ते पालक नाही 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 थोडं अजून राहिलंय. अहो काही काही थोडक्यात जाते. सेच्या पंचावन्न वर आलो होतो, किती पण छप्पन वर आलो ना आपलं शेवटचा आठ हा अठ्ठेचाळीस, त्याच्यावर ते राहू द्या, कधी काय होईल सांगता येत नाही.
नाही नाही सांगली जिल्ह्यात आदर्श शाळा बांधण्यात आलेल्या आहेत. तो आता प्रकल्प सातारा जिल्ह्यात मुख्यमंत्र्यांनी आणि शंभूराज देसाई तिथं राबवत आहेत, डुडी ते हे. तसं आपण राज्यात सगळीकडे हे योजना राबवतोय. सगळ्या पालकमंत्र्यांना त्याच्याबद्दलच्या सर्व जिल्ह्यात आदर्श शाळा, प्राथमिक आरोग्य केंद्र आणि अंगणवाडी आणि ग्रामपंचायती उभ्या इमारती उभ्या राहतील. सर्व जिल्हाधिकाऱ्यांना तशा सूचना दिलेल्या आहेत. हा, त्याच्यामध्ये तिथं ज्या पद्धतीनं झालंय त्याचं अनुकरण सगळीकडे करायचंय. आता तुम्ही इथनं पुढे माझं अनुकरण करा, तुमचं एक ऐकलं तर माझं एक ऐका. त्याच्यामध्ये शहीद तुकाराम ओंबाळे स्मारक हे शंभूराज ओंबळेंचं स्मारक जावळी तालुक्यात त्यांचं स्वतःचं गाव आहे. मला वाटतं छत्रपती आपल्या ह्यांनी शिवेंद्र बाबांनी मागणी केलेली होती, त्याच्याकरता पण निधी त्या ठिकाणी दिला जाईल. मी मगाशी सांगितलं की पद एक लाख आठ हजार पाचशे सहा पद त्या बाबतीमध्ये भेट घेतलं, दिलं ना. सातारा जिल्ह्यामध्ये एक प्रोजेक्ट आहे ह्याच्यामध्ये जल मुनावळे गावातला, त्याला कोयना धरणाच्या इथं त्यालाही निधी जल क्रीडा जलपर्यटनाच्या करता दिला जाईल असंही मी जाहीर करतो. अध्यक्ष महोदय, आता मी संपवतो. अध्यक्ष महोदय, मला सभागृहाला सांगायचं आहे की शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांनी चालणारं हे सरकार आहे. कारण नसताना गैरसमज कर पसरवत जाऊ नका. त्यामुळे दुर्बल घटकांचं राहणीमान उंचावलं पाहिजे, याला सरकारचं सर्वोच्च प्राधान्य या अर्थसंकल्पामध्ये आम्ही दिलेलं आहे. आदिवासी विकास उपाययोजनेतून राबवल्या जाणाऱ्या योजनांना देखील सरकारने कुठेही कधी निधी कमी पडू दिलेला नाहीये. आमचा मागासवर्गीय समाज असेल, इतर मागासवर्गीय असेल, विमुक्त जाती, भटक्या जमाती विषय यासाठी देखील निधीची कुठेही कमतरता भासू दिली जाणार नाही. धनगर समाजाला आरक्षणात न्यायालयीन आडकाठी आलेली आहे, परंतु या समाजाला न्याय देण्यासाठी देखील सरकारने आदिवासी समाजासाठी असलेल्या सर्व योजनांचा लाभ हा धनगर समाजाला देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याची अंमलबजावणी राज्यात सुरू आहे. सर्वसमावेशक विकास हाच या सरकारचं धोरण आहे. त्यामुळे जात, धर्म, पंथ न बघता सर्व समाज घटकांच्या विकासासाठी विविध योजनांच्या माध्यमातून त्यांचा विकास करण्याचा या सरकारचा प्रयत्न आहे. हा मला तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला सांगायचं आहे. अल्पसंख्याक समाजाला देखील या अर्थसंकल्पातून काहीच दिलं नाही अशी प्रकारची दिशाभूल करणारी टीका काही सन्माननीय सदस्यांनी केली. वस्तुस्थितीचा विपर्यास करून जनता एक वेळेला एक वेळ फसू शकते, पण सारखं सारखं तसं फसणार नाही.
हे लक्षात ठेवा. मी आज या ठिकाणी लक्षात आणून देतो, मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाकडून राबवण्यात येणाऱ्या योजनांच्यासाठी अधिकचा निधी महामंडळाकडे असला पाहिजे. यासाठी शासनाने हमीची मर्यादा तीस कोटीवरून पाचशे कोटी रुपये केलेली आहे. साहजिकच तीस कोटीच्या मर्यादेत या योजना समाजासाठी राबवल्या जात होत्या, आता पाचशे कोटी रुपयापर्यंत राबवल्या जातील. त्यातून समाजातल्या तरुण तरुणींना संधी मिळणार आहे. अशाच प्रकारे सर्व दुर्बल घटकांचा विचार करताना निराधार, विधवा, दिव्यांग, वृद्ध यांच्यासाठी देखील आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं समाज घटकांसाठी महामंडळ निर्माण केलेली आहेत. त्यांना देखील पुरेसा निधी अर्थसंकल्पामध्ये राखून ठेवलेला आहे. बारी समाज जो वर्षानुवर्ष पान, पिंपरी आणि मुसळीचं उत्पादन करतो त्यांचाही आम्ही विचार केलेला आहे. अध्यक्ष महोदय, समाजातला कुठलाही घटक त्याला आम्ही कुठं बाजूला ठेवलेलं नाही. तृतीयपंथींना देखील सर्वात पहिल्यांदा विचार कोणी केला असेल तर तो या सरकारने केला आहे. त्यांच्यासाठी स्वतंत्र धोरण आखलंय. त्यांच्या शासकीय सेवेची दारं बंद होती ती आम्ही उघडलेली आहेत. आपलं राज्य सामाजिक सुधारणा करणारं पुरोगामी राज्य आहे आणि त्यामुळे तृतीयपंथींच्यासाठी शासकीय शासन अंगीकृत व्यवसाय नोकरीची संधी देण्यात आलेली आहे. महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना दीड लाखाची पाच लाख केलेली आहे. अध्यक्ष महोदय, जरूर काही जण टीका करतात की काहीतरी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अर्थसंकल्प मांडलाय, परंतु सर्व समाज घटकांना न्याय देणारा अर्थसंकल्प मांडल्यानंतर देखील अतिशय ठोस योजना मांडल्यावर देखील अशी टीका तुम्ही करत असला तर मला वाटतं तुम्हाला तुमच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच आहे. निवडणुका येतील जातील, सरकार येईल जाईल, पण यश मिळेल मिळणार नाही हा विचार करण्यापेक्षा राज्यातल्या आणि राज्याला जनतेला प्रगतीपथावर नेण्याचा निर्धारातनं आम्ही हा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. हा निर्धार अर्थसंकल्प आहे. या निर्धाराने आम्ही या अर्थसंकल्पाची अंमलबजावणी करणार आहोत. तुमच्यावर या अर्थसंकल्पाची जबाबदारी कुठल्याही परिस्थितीत त्यांच्यावर येणार नाही. या अर्थसंकल्पाची अंमलबजावणी करण्यासाठी आम्हीच लोक या बाबतीमध्ये काम करू. आमचंच सरकार पुन्हा येईल. सर्व प्रयत्नांची आम्ही पराकाष्ठा करू. या सरकारचा निर्धाराचा अर्थसंकल्प आहे. त्याकरता मी आता जाता जाता एवढंच सांगतो, आहे माझा निर्धार देईल माझ्या मातीला आधार, आहे माझा निर्धार देईल बळीराजाला मदतीचा हात, आहे माझा निर्धार माय माऊलींना मिळवून देईल सन्मान, आहे माझा निर्धार महाराष्ट्र करीन सुजलाम सुफलाम. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पावर सभागृहामध्ये अतिशय चांगली चर्चा झाली. सन्माननीय सदस्यांनी चर्चेमध्ये भाग घेतला, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.